तांदळाचे पापड बनवायचे म्हणजे सगळ्यात पहिलं टेन्शन येतं ते म्हणजे पिठाला खिशी किती वेळ घ्यायची की ज्यामुळे पापड चिरत नाही आणि असे हे जाळीदार पापड तयार होतात. पण हा पापड बघा अगदी चौपट पाचपट असा फुलला आहे. जर तुम्ही गृहोद्योग करणार असाल किंवा जास्त प्रमाणात पापड तयार करायचे असतील तर त्यासाठी फॅक्टरीमध्ये ज्याप्रमाणे प्रीमिक्स तयार करतात त्या पद्धतीनेच आपण आज प्रीमिक्स तयार करून जरा सुद्धा पिठाला खिशी न घेता पापड न लाटता हे पापड तयार करणार आहोत. खिशी घेतो त्यावेळेस पीठ शिजवताना बरंचसं पीठ तळाशी करपलं जातं, पण बघा या पद्धतीमध्ये जरा सुद्धा आपलं पीठ वाया जात नाही. एकही थेंब तेल न लावता सुद्धा हे असे इतके मस्त पातळ चमकदार हे आपले पापड बनवून तयार झालेले आहेत. बरं, तळल्यानंतर हे आपण घेतलेलं प्रमाण इतकं अचूक आहे की बघा पापड काय मस्त पांढरा शुभ्र आणि जाळीदार तयार झाला आहे. या पापडापासूनच आपण संध्याकाळच्या भुकेसाठी मुलांना हा असा चाट सुद्धा बनवून देऊ शकतो. चला तर मग याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक किलो हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जुने आणि जे जाडे तांदूळ असतात आपण भाकरीसाठी वापरतो तेच तांदूळ मी स्वच्छ धुतले, घरामध्येच हवेशीर ठिकाणी वाळवले आणि गिरणीतून बारीक याचं पीठ दळून आणलेलं आहे. पण जर तुम्हाला असं धुळं वाळवणं शक्य नसेल तर मात्र विकतचं तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. फक्त अगदी बारीक दळलेलं म्हणजे जे भाकरीसाठी आपण वापरतो की नाही तेच पीठ आवश्यक आहे, म्हणजे पापड आपले चांगले असे फुलले जातात. आता काय होतं, सगळ्यात पहिलं टेन्शन येतं ते म्हणजे पापड खार आणि मीठ हे प्रमाण किती घ्यायचं, कारण पापड खार जर जास्त झाला तर आपले पापड लाल होतात आणि जर मीठ जास्त झालं तर पापड खारट होऊ शकतात आणि पापडांची चव बिघडू शकते. त्याकरताच आज मी तुम्हाला वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण सांगणार आहे. त्यापैकी आता आपण या चमच्याने किंवा घरातील पोहे खाण्याचा चमचा किंवा टीस्पून असतो हे मेजरमेंटच्या कपमधला, त्या चमच्याने सुद्धा मी दोन्ही साहित्याचं प्रमाण तुम्हाला मोजून दाखवणार आहे. आता मी इथे चाळीस ग्रॅम हे मीठ घेतलेलं आहे. बघा हे असा सपाट चमचा घ्यायचा आहे. हे टाटा मीठ घेतलेलं आहे, त्यामुळे एक किलो तांदळाच्या पिठासाठी चाळीस ग्रॅम हे वजनी प्रमाण आहे आणि चमच्याने पाहिलं तर चार चमचे हे मी मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर आता इथे आपण पापड खार घालत आहोत. तर पापड खार आपल्याला हा सुद्धा असा सपाट चमचा घ्यायचा आहे आणि दोन चमचे पापड खार आहे आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर बरोबर हे वीस ग्रॅम इतकं पापड खार आहे. वीस ग्रॅम हे प्रमाण एक किलोसाठी अगदी अचूक आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. हे साधे कच्चे जिरे आहेत आणि एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बारीक अर्धा किंवा एक चमचा ओवा घातलात ना तरीही चालेल.
आणि हे आपलं आता पापडाचं प्रेमिक्स बनवून तयार झालं आहे. आपल्याला काय होतं, एकाच दिवशी एक किलोचे पापड बनवणं शक्य होत नाही किंवा जर तुम्ही मोठ्या प्रमाणात जर पापड तयार करणार असाल दहा किलो वीस किलो, तर एकाच वेळी हे असं पापडाचं प्रेमिक्स तयार करून ठेवून द्यायचं. म्हणजे मग प्रत्येक वेळी आपल्याला पापड खार, मीठ किंवा कुठलंही साहित्य मोजण्याची गरज लागत नाही. एकाच वेळी तुम्ही हे असं तयार केलं की मग तुम्हाला हवं तेव्हा आणि हव्या तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही हे बनवू शकता पापड. आणि याच पिठापासून आपण विविध फ्लेवरचे सुद्धा पापड बनवून तयार करू शकतो. त्यामुळे हे जर प्रेमिक्स तुमचं तयार असेल तर तुम्ही पालकचे, टोमॅटोचे, मिरचीचे किंवा आणखीन लाल भोपळ्याचे, कोथिंबिरीचे असे विविध फ्लेवरचे पापड तयार करू शकतो. आता यातीलच मी थोड्याच पिठाचे पापड तयार करणार आहे. त्यामुळे एखादं छोटं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्याने आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्याने पीठ मोजलं त्याच भांड्याने पाणी मोजायचं आहे. या आजचे हे पापड मी थोडेसे तिखट असणारे पापड तयार करणार आहे. त्यामुळे यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्यांची अशी भरड घातलेली आहे. हे घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे. आता त्याच पातेल्याने आपल्याला बरोबर सव्वा पातेलं इतकं पाणी घालायचं आहे. एक पातेलं आणि थोडंसं आणखीन वरती घातलेलं आहे. सव्वा पातेलं हे पाणी आपल्याला असं चांगलं कडकडीत असं उकळायला ठेवायचं आहे. पूर्वी काय व्हायचं, सगळं साहित्य या पाण्यामध्ये घातलं जायचं, पण जिरे जर पाण्यात घातले तर रंग सगळा पापडांना पिवळा येतो. म्हणून मी असं सगळं पिठामध्येच मिसळून घेते. आता बघा, या पाण्याला सुद्धा चांगली अशी खळखळून उकळी आली आहे. अशी दणदणीत उकळी आला, आली पाहिजे. एवढी उकळी आली की मगच हे उकळतं पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण अगदी अचूक आहे, त्यामुळे बिनधास्त तुम्ही या पद्धतीने नक्की करू शकता. जेव्हा आपण उकळत्या पाण्यामध्ये पीठ घालतो त्यावेळेस हमखास पिठाच्या अगदी लहान लहान गाठी होतात आणि मग त्या गाठी मोडण्यासाठी बराच वेळ पीठ मळून घ्यायला लागतं. पण या पद्धतीमध्ये बघा अजिबात एकही गाठ पिठाची होत नाही आणि बघा भांड्याला सुद्धा जास्तीचं पीठ असं चिकटलं नाहीये. जेव्हा आपण खिशी घेतो त्यावेळेस मात्र बरंचसं पीठ भांड्याला चिकटलं जातं, तळाशी पीठ करपलं जातं. पण या पद्धतीमध्ये अजिबात एकही कण किंवा एकही पापडाचं पीठ आपलं वाया गेलं नाही. आता इथे मी ह्या ओलसर सुती कापडावर हे पीठ असं काढून घेतलेलं आहे आणि हे असं आपल्याला थोडंसं हलकंसं मळायचंय. खरं तर मळण्याची सुद्धा गरज नाहीये. हे बघा अजिबात एकही यामध्ये गुठळी तयार होत नसते, पण तरी सुद्धा थोडंसं आपण हे असं थोडं मळून घेणार आहोत. बघा अर्धा मिनिट सुद्धा मी हे पीठ मळलेलं नाहीये, सगळं पीठ आपलं तयार झालंय आणि कापडाला अजिबात कुठेही पीठ चिकटलं नाहीये. अर्धा मिनिट सुद्धा मी पूर्णपणे हे पीठ मळलं नाही. आता याचे ह्या अशा आपल्याला गोल गोल उंडे तयार करून घ्यायचे आणि या पिठाला थोडीशी वाफ द्यायची आहे. खिशी घेतो त्यावेळेस आपल्याला समजत नाही की किती वेळ पीठ वाफवायचं, त्यामुळे तळाशी पीठ करपलं जातं. आता इथे एका पातेल्यामध्ये मी साधारण दोन इंच पाणी गरम करायला ठेवलं, त्यावर चाळण ठेवली आणि त्यावर हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचंय. या पद्धतीमध्ये फक्त पाच ते दहा मिनिटं हे पीठ चांगलं असं वाफवून घ्यायचं. मी साधारण आठ ते नऊ मिनिटं हे पीठ चांगलं असं वाफवून घेतलेलं आहे. आता हे कापड पुन्हा आहे ना स्वच्छ थंड पाण्याने पिळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत. आणि यातले हे दोन उंडे मी आता घेणार आहे आणि बाकीचे दोन उंडे हे असे चाळणीमध्ये झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते कोरडे होणार नाहीत. आणि पुन्हा हे थोडेसे हलकेसे मळून घ्यायचे. आपण ही पद्धत वापरल्यामुळे अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि भराभर आपलं काम होतं. बघा, एक मिनिट सुद्धा मी व्हिडिओ इथे स्किप केला नाही किंवा फास्ट फॉरवर्ड केला नाहीये, तरी सुद्धा बघा एका मिनिटाच्या आत म्हणजे अगदी अर्ध्या मिनिटातच आपलं हे पीठ मळून तयार झालं आहे. हाताला सुद्धा जरा सुद्धा हे पीठ चिकटत नाहीये, इतकी आपली परफेक्ट उकड झाली आहे. आता इथे आपण ह्या असं लांबट गोल आकार तयार करून सुरीने मी लाट्या तयार करून घेते. सुरीला ना मी थोडंसं हे डिंकाचं पाणी लावून घेतलं. आपण एकही थेंब तेलाचा वापर करणार नाहीये, त्याकरता हे जे आपण लाडवासाठी वापरतो ते डिंक मी गरम पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घातलं होतं आणि हे असं डिंकाचं पाणी तयार करून घेतलं. हे पाणी वापरल्यामुळे पापड सुद्धा छान होतात. पापड हाताला किंवा लाटताना प्लास्टिक पेपरला, पॉलिथिनला कशालाही चिकटत नाही आणि पापड सुद्धा चमकदार होतो. त्यामुळे हे डिंकाचं पाणी आवर्जून वापरा. तेल वापरल्यामुळे काय होतं, बऱ्याचदा पापड आपले नंतर सुकल्यानंतर त्याला वास येतो, म्हणून या पद्धतीने आपण हे डिंकाचं पाणी वापरू शकतो. आता मी सगळ्या लाट्या एका भांड्यामध्ये काढून ठेवल्या आणि हे डिंकाचं पाणीच या पॉलिथिनच्या पिशवीला लावते. अगदी थेंबभर मी हे पाणी लावून घेत आहे, म्हणजे तेल लावण्याची गरज लागत नाही. आता आपण पापड न लाटता पाहतोय, त्यातली ही पहिली पद्धत आहे की बघा हे असं खालीवर पॉलिथिनची पिशवी ठेवली आणि वरून ह्या प्लेटने असं दाब देऊन घेतलं की भराभर हे पापड आपले तयार होतात. आपण जे पाण्याचं प्रमाण वापरलं ना त्यामुळे पिठाची खिशी आपली अगदी अचूक प्रमाणात होते आणि छान आपले पापड तयार होतात. आता दुसरी पद्धत म्हणजे पुन्हा मी तीच पॉलिथिनची पिशवी घेतली आणि हा पापड आपण असा लाटून घेणार आहे. जर तुम्हाला लाटून घ्यायचा असेल तरीही चालेल किंवा तुम्ही जरी पापड मशीन असेल त्याच्याने केलं तरीही चालेल किंवा मी जशी प्लेटने दाबून दाखवलं तर त्या पद्धतीने केलं तरीही चालेल. अगदी छान असे पातळ पापड तयार होतात. आता इथेही माझ्याकडे पापड तयार करण्याची यंत्र सुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा मी हे पापड तुम्हाला बनवून दाखवते. बघा, अगदी हवा तेवढा पातळ आपला हा पापड बनवून तयार होतो. पापड मशीन असेल किंवा तुम्ही गृह उद्योग करणार असाल तर या पद्धतीने मशीनवरच करा की जेणेकरून हवे तेवढे पातळ आपले पापड बनवून तयार होतात. बघा किती मस्त एकसारखा आपला पापड तयार झाला आहे. असे हे ताटामध्ये भरपूर पापड तयार केले की मग वाळत घालायचे आहे. वाळत घालण्यासाठी इथे मी एक पॉलिथिनची पिशवी घेतलेली आहे, त्यावर हे सगळे पापड असे वाळत घालून घेणार आहे. बघा भराभर हे पापड असे बनवून तयार होतात आणि घरातीलच पंख्याच्या हवेखाली सुद्धा हे पापड अगदी आरामात वाळले जातात. असे एकदाच पापड भरपूर बनवून ठेवले आणि मग वाळत घालायला घेतले तरीही चालेल. आता माझे बाकीचे सुद्धा सगळे पापड मी या पद्धतीने बनवून घेतले. आजच्या दिवस घरामध्येच पंख्याखाली मी हे पापड वाळवून घेणार आहे आणि अगदी तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तरी सुद्धा घरामध्येच हे पापड व्यवस्थित वाळतात. अजिबात काळजी करू नका, कारण आता हवेमध्ये बरीचशी उष्णता आहे, त्यामुळे लगेच हे पापड वाळले जातात आणि आपण अगदी पातळ असे पापड तयार केलेत. बरं, यामध्ये आपण तेलाचा वापर केला नाहीये, त्यामुळे अजिबात वास वगैरे या पापडांना लागत नाही. तेलाचा जो वास येतो तो सुद्धा येत नाही. आणि डिंकाचं पाणी लावल्यामुळे बघा काय मस्त चमकदार असे आपले हे पापड बनवून तयार झाले आहेत. आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण किंवा जी पद्धत वापरली त्यामुळे हवे तेवढे पातळ पापड तयार होतात. बरं, एकही पापड तुटत नाही किंवा चिरत नाही. बऱ्याचदा खिशे घेताना जर आपण पीठ व्यवस्थित वाफवलं नसेल, शिजवलं नसेल तर पापडाचे तुकडे पडतात, पापडांना लाटताना चिरा जातात किंवा सुकल्यानंतर सुद्धा बऱ्याचदा पापड तुटले जातात. पण या पद्धतीमध्ये जरा सुद्धा हे पापड अजिबात चिरत नाही. आता आपण हे पापड तळून पाहूया. तळायला घात मी इथे तेल गरम केले आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर बघा अगदी कढईभर हा पापड फुलला आहे आणि बघा किती मस्त पांढरा शुभ्र असा हा पापड आपला बनवून तयार झाला आहे. आपला आधीचा जो पापड होता तो बघा अगदी लहान होता आणि हा त्याच्या दुप्पट तिप्पट असा हा पापड आपला फुलला आहे. आणि या पापडाला जाळी तर बघा काय मस्त आलेली आहे. असे हे पांढरे शुभ्र हलके जाळीदार पापड तयार करण्यासाठी मी सांगितलेली पद्धत नक्की एकदा तरी वापरून पहा. थोड्या थोड्या प्रमाणात जरी तुम्ही हे रोज रोज थोडे थोडे पापड केले तरी सुद्धा तुमचे पापड छान होतील. अजिबात हे पापड तेलकट होत नाही. आणि जर मुलांना किंवा कोणी पाहुणे येणार असतील अशा वेळी स्टार्टरसाठी तुम्ही हा पापड असा मसाला पापड बनवून देऊ शकता. संध्याकाळच्या वेळी काहीतरी चटपटीत खायचं असं त्यावेळेस तुम्ही या पापडाचा असा चाट सुद्धा बनवून खाऊ शकता. असे हे एकही थेंब तेल न लावता, खिशी न घेता, पापड न लाटता हे तांदळाचे पापड नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. मोठ्या प्रमाणात जर तुम्ही पापड करणार असाल, गृहउद्योग करणार असाल तर तुम्ही हे पापडाचं प्रीमिक्स तयार करून अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात गृहउद्योग सुद्धा करू शकता. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.